हा बोला.
वैष्णवी का?
वैष्णवी ब्युरो, हो बोला.
हां, ऐका ना, मला ॲक्च्युली बेबी सिटिंगसाठी पाहिजे होती मेड.
कुठे हवी?
धानोरी.
हो, मिळेल ना. किती तासाची हवी?
सहा तास.
हो, मिळेल तशीच.
हां, ठीक आहे ना, चालेल. तर बाळ जे आहे ना, अकरा महिन्याचं बाळ आहे.
हं, हं.
ठीक आहे. आणि ते मला दुपारी बारा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहापर्यंत हवी आहे.
हं, हं.
कारण माझं वर्किंग आवर्स बारा नंतर चालू होतात, रात्री नऊपर्यंत असतं. पण मग माझे हसबंड येतील सहा वाजता.
हं, हं. ओके.
मग त्या वेळेतच मला हवं आहे.
ठीक आहे, भेटेल मॅडम. बाळ नऊ महिन्याचं आहे. भेटेल तीस पस्तीस चाळीसपर्यंत पाहिजे.
एज म्हणताय का?
हो, वय.
हां, वयाने ना, आणि हा एक्सपिरियन्स पाहिजे नाही.
हो हो, एक्सपिरियन्सवालेच देतो मॅडम.
मोर ओव्हर हां, एक्सपिरियन्स आणि सेकंड ऑफ ऑल की मला जे आहे ना की असं सडन हे नको आहे की मी सोडून चालली and all of that things. मला अजिबात असं नको आहे. तर जी जाणार असेल तर तिने मला कळवून जावं की बाबा मला जमत नाही आणि मी करणार नाही आहे वगैरे.
हं, हं. हो मॅडम, इमिजिएट नाही सोडत ते, सांगून सोडतात, कारण पगार असतो तुमच्याकडे आणि प्लस आम्ही पण मग तसल्या बायांना परत काम देत नाही.
हां. हां, कारण की तसं आता माझा एक्सपिरियन्स राहिला त्याच्यामुळे, आणि आत्ता जे आहे ना माझी सिच्युएशन की असं आहे की आता माझी बाई गेली आहे सोडून आणि माझ्याकडे आता सध्या कुणीच नाही आहे बाळाला सांभाळायला.
त्यामुळं. हां हां. हं, हं.
ठीक आहे, तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टींमधून माझा एक्सपिरियन्स राहिला म्हणून मी तुम्हाला सांगते की मला तसली बाई देऊ पण नका.
हां हां.
ठीक आहे. जी माझ्याकडे कन्सिस्टन्सी राहील, येईल, बाळाचं जे काय व्यवस्थित सांभाळ, असं व्हायला नको की ती बाळाला सांभाळते आणि फोनवर बोलतीये, ह्या सगळ्या गोष्टी नको तिच्या वर्किंग आवर्समध्ये.
हो, नाही नाही, आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो, सगळं बोलूनच लावतो.
हां, तर मग ते त्या कारण आता माझा अनुभव राहिला आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करते.
नाही, बरोबर आहे मॅडम, अनुभव तसाच येतो सहसा.
<chuckles> आणि बाळ लहान आहे तेवढ्यासाठी म्हणूनच, कारण की आता त्याचं म्हणजे जे काय आहे, तर मला माहीत नाही की तुमच्या ह्याच्यात त्या प्रोफाईलमध्ये काय काय येतं बाळ सांभाळायचं म्हटलं की.
हं, हं. बाळाला सगळी कामं येतात, मालिश, आंघोळ, खाऊ पिऊ घालणे, सांभाळणे, झोपणे.
हां, मग ते हो, मग ते सगळं जर येत असेल तर मग ठीक आहे.
हां.
माझं वर्क फ्रॉम होमच आहे, तर मी घरी असणार आहे की असं की नाही आहे की कोणी नसेल म्हणून.
हो हो.
तर असेल. मग तुम्ही कधी येऊ शकता, कधी पाठवू शकता वगैरे ते?
उद्या घेऊन येऊ शकतो. मी पाठवतो डिटेल वगैरे तुम्हाला, पाहून घ्या.
हां.
ओके असेल तर ॲड्रेस पाठवा, उद्या घेऊन येतो.
हां. हां. बरं ठीक आहे, मी तुम्हाला ॲड्रेस माझा पाठवून देते. तुम्ही कधी याल, काय वेळेत याल?
उद्या तरी बारापर्यंत येईन मुलगा. तर तुमचं लोकेशन काय आहे तरी, कोणतं आहे म्हणजे सोसायटीचं नाव?
बरं. गिनी बेलिसिमो.
गिनी बेलिसिमो.
हं.
ओके, ठीक आहे, भेटेल.
हं.
मी पाठवतो डिटेल तुम्हाला, पाहून घ्या.
हां, पण चांगली बाई पाठवा प्लीज हां. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला <chuckles> की जरा जास्त वयस्कर पण नको, ठीक आहे.
हो हो मॅडम, मिळेल तशी.
आणि म्हणजे मिडल एजच हवी आहे मला.
हो हो, मिळेल तशी.
आणि क्लीनलीनेस पाहिजे, उगाच काहीतरी आपलं तसं नको.
ठीक आहे मॅडम, तशीच घेऊन येऊ.
ठीक आहे, चालेल.
चालेल. हो.
ओके, मग मी वाट बघते, मी तुम्हाला ॲड्रेस शेअर करते या नंबरवर.
हो, ॲड्रेस पहा, मी पाठवतो रेट वगैरे, एजन्सी फी वगैरे पण असते, एकदा नियम अटी वाचून घ्या सगळे.
हां. हो हो, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही पाठवून द्या मला.
हो हो.
Okay, thank you.